काकी मला वाचवा, मी काय खाताड पिताड आहे का? अजित पवारांची मनातील खडखड आली बाहेर. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. सध्या पक्षापक्षांमध्ये असणारे मतभेद चव्हाट्यावर येत असून कुटुंबांमध्ये पडलेली फूट राजकीय वर्तुळात चर्चांना आणखी वाव देताना दिसत आहे. श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांना बारामतीतून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षानं विधानसभेचं तिकीट दिलं. युगेंद्र यांच्या प्रचारार्थ खुद्द शरद पवार यांच्यापासून सुप्रिया सुळे आणि आता त्यांच्या मातोश्री प्रतिभा पवारही सक्रिय सहभाग घेताना दिसत आहेत. पण त्यांची ही भूमिका अजित पवारांना मात्र काहीशी रुचलेली नाही. बारामतीतच माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी मनातील खदखद बोलून दाखवली. युगेंद्र पवारांसाठी मैदानात उतरलेल्या प्रतिभा पवारांवर अजित पवारांनी निशाणा साधला. आतापर्यंत कधी प्रतिभा काकी बाहेर आल्या का? आत्ताच का नातवाचा पुळका आलाय? अशा शब्दात अजित पवारांनी प्रतिभा पवारांना टोला लगावलाय. मी काय खाताड पिताड आहे का? मी बारामती तालुक्याची वाट लावली का? असा सवालही अजित पवारांनी केला. एवढा पुळका का होता हे निवडणूक संपल्यानंतर काकींना विचारणार, हे देखील अजित पवार म्हणाले. शरद पवारांपेक्षा माझ्या कारकिर्दीत जास्त कामं झालीत, असा दावाही बारामतीच्या गाव दौऱ्यावर असणाऱ्या अजित पवारांनी केला. इथं नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी पवारांपेक्षा माझ्या कारकिर्दीत जास्त काम झाल्याचा दावा केला. मात्र शरद पवारांसोबत तुलना करतो त्यामुळे सगळीकडूनच अडचण होते, अशी कबुलीही अजित पवारांनी दिली. लोकसभेच्या वेळी झालेल्या मतदानाविषयी वक्तव्य करताना तो तुमचा अधिकार होता जो तुम्ही पार पाडला, पण विधानसभेच्या निमित्तानं आपल्याला बरीच कामं करायची आहेत. पुन्हा महायुतीचं सरकार आणायचं आहे. लोकसभेला तुम्ही थोडी गंमत केली, आता मात्र तुम्ही विधानसभेला गंमत करू नका, नाहीतर तुमची जम्मतच होईल. मी खोटं नाही सांगत, असं भावनिक आवाहन अजित पवारांनी बारामतीकरांना केलंय. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.